नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. सकल मराठा समाज मावळ तालुक्याच्या समन्वयक आम्ही सर्वजण या ठिकाणी वडगाव मावळच्या तहसीलदार कार्यालयामध्ये या ठिकाणी साहेबांची भेट घेण्याला आलोय. कारण हे तसं आहे की मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात जे मागच्या काळामध्ये राज्य सरकारने अध्यादेश काढला होता की जे चोपन्न लाख कुणबी जे नोंदी मिळाल्या आहेत त्या नोंदी त्वरित लवकर त्यांचे प्रमाणपत्र वाटप करा असा अध्यादेश दिला होता. परंतु आम्ही तहसीलदारांना मागच्या वेळेस भेटून सांगितलं की ज्या तेरा हजार नोंदी या मावळ तालुक्यात सापडल्या आहेत त्या तेरा हजार नोंदी तुम्ही डिस्प्ले करा, कोणाची नोंद आहे हे लोकांना कळू द्या, त्यानंतर तुम्ही प्रमाणपत्र वाटप करा. आम्हाला सांगण्यात आलं की आम्ही ते डिस्प्ले केले, परंतु अद्यापही एकाही माणसाला कोणालाही कुणबीचा दाखला मिळाला नाही. आणि आता शालेय जीवनातील शिक्षणाच्या माध्यमातून जे पोलीस भरती असेल, शिक्षण कॉलेजच्या माध्यमातून विद्यार्थी यांना या ओबीसी दाखल्यामुळं आणि प्रमाणपत्रामुळं अडचणी येतात. आम्ही कोणाच्या ताटातलं घेत नाही. सकल मराठा समाज मनोज दादा जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार आम्ही ओबीसीच आहोत. ज्यांच्या खऱ्या कुणबी जातीच्या नोंदी निघाल्यात त्याच कुणबीच्या आधारे आम्ही आमचं आरक्षण मागतोय. आणि ज्या नोंदी मिळाल्या आहेत ह्या तर कुठल्या खोट्या नाही आहेत, ह्या वडिलोपार्जित आहेत. तरी मी या माध्यमातून विनंती करतो राज्य सरकारला आणि तहसीलदार साहेबांना की आम्ही आठ दिवसाची मुदत दिलेली आहे, पुढच्या आठ दिवसात आम्हाला तुम्ही त्या तेरा हजार लोकांचे आम्हाला तुम्ही नावं दाखवा, त्यानंतर आम्ही प्रमाणपत्र वाटप आम्ही तुम्हाला मदत करू, पण लवकरात लवकर मावळ तालुक्यातील या सर्व लोकांना न्याय मिळवण्यासाठी तुम्ही आम्हाला सहकार्य करावं. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.